राज्यभरातील शासकीय परिचारिकांनी आजपासून विविध मागण्या पूर्ण करण्यासाठी काम बंद आंदोलन पुकारले आहे. या आंदोलनामुळे शस्त्रक्रिया प्रक्रियेत मोठा अडथळा आलेला आहे. अकोल्यात शासकीय रुग्णालयात सुद्धा सामान्य शस्त्रक्रिया पुढे ढकलण्यात आल्या आहेत. सध्या फक्त अतिदक्षता विभागात आवश्यक असलेल्या शस्त्रक्रिया सुरू आहेत, तर अन्य सर्व शस्त्रक्रिया पुढे ढकलण्यात आल्या आहेत. हे आंदोलन रुग्णांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम टाकू शकते, त्यामुळे प्रशासनाला या प्रश्नावर तातडीने लक्ष देणे आवश्यक आहे. परिचारिकांच्या मागण्या पूर्ण करण्यात सरकारने तातडीने सकारात्मक पावले उचलली पाहिजेत, जेणेकरून रुग्णांचे होणारे हाल थांबतील.
हम सब एक है, हमारी युनियन हमारी युनियन बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा. कंत्राटीकरण बंद करा. कायमस्वरूपी भरती झालीच पाहिजे. कायमस्वरूपी भरती झालीच पाहिजे. मिळालाच पाहिजे. प्रवेश भत्ता मिळालाच पाहिजे. पदनाम बदल झालाच पाहिजे. वेतन त्रुटी दूर झालीच पाहिजे. अतिरिक्त करवाले भत्ता मिळालाच पाहिजे. मंजूर विद्यार्थ्यांचे विद्यावेतन मिळालेच पाहिजे. विद्यार्थ्यांचे विद्यावेतन मिळालेच पाहिजे. परिचारिकांच्या वेतन त्रुटी, परिचारिकांच्या वेतन त्रुटी दूर झाल्याच पाहिजे. सर्व पदांच्या पदोन्नती, एमजेपीजे प्रोत्साहन भत्ता मिळालाच पाहिजे. एमजेपीजे प्रोत्साहन भत्ता हम सब हम सब हमारी युनियन हमारी ताकद. कायमस्वरूपी भरती झालीच पाहिजे. पदनाम बदल झालाच पाहिजे. नर्सिंग अलाउन्स मिळालाच पाहिजे. जोखीम भत्ता.
महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेने हा संप पुकारलेला आहे. राज्यव्यापी संप आहे आणि शासन आमच्या कुठल्याही मागण्या ऐकत नाही आहे आणि दुर्लक्ष करत आहे. रुग्णांना वेठीस शासन धरत आहे, परिचारिका धरत नाही आहे. कारण की आम्ही ह्यांच्या मागण्यांचा पुर- पाठपुरावा केलेला आहे, परंतु आम्हाला शासन त्या कुठल्याच मागण्या पूर्ण करत नाही आहे. आमच्या प्रमुख मागण्या ह्या आहेत की कंत्राटीकरण सर्वप्रथम रद्द केलं गेलं पाहिजे आणि परिचारिकांच्या ज्या वेतन त्रुटी झालेल्या आहेत ते वेतन त्रुटी निवारण झालं पाहिजे, कंत्राटीकरण रद्द करणे, पदनाम बदल करणे, आमचे जे शैक्षणिक भत्ते आहे त्यामध्ये शैक्षणिक वेतन वाढ मिळाली पाहिजे, आम्हाला M G P J Y भत्ता मिळाला पाहिजे, आमचा जो नर्सिंग अलाउन्स आहे जो केंद्राप्रमाणे आम्हाला मिळतो, केंद्रात सुरू आहे परंतु राज्य शासन आम्हाला देत नाही, तो सात हजार दोनशे नर्सिंग अलाउन्स आम्हाला मिळाला पाहिजे. या आणि इतर सर्व आमच्या वित्तीय मागण्या तसेच आमच्या ज्या स्थानिक लेवलच्या बातम्या स्थानिक लेवलच्या ज्या आमच्या मागण्या आहेत की आम्हाला पाळणाघर उपलब्ध करून दिली गेली पाहिजे, चे-, चेंजिंग रूम उपलब्ध करून दिली पाहिजे. शासन नवीन नवीन वैद्यकीय महाविद्यालय उघडत आहे परंतु त्यासाठी लागणारं परिचारिकांचं मनुष्यबळाची पदनिर्मिती शासन करत नाही आणि सर्व रुग्णसेवेचा जो ताण आहे तो परिचारिकांवर येतो आणि या ताणातून मुक्ती हवी आणि आम्हाला प्रत्येक रुग्णाला चांगली उत्कृष्ट रुग्णसेवा देता आली पाहिजे म्हणून आम्ही आज या पटांगणात उतरलेलो आहे. शासन आमची मागणी घेणार नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही. याबाबतीत सध्या शासनाने जे काही उपाययोजना केलेल्या आहेत ते तर आमचे अधिकारी तुम्हाला जास्त चांगल्या प्रकारे सांगतील, परंतु प्रश्न असा आहे की रुग्णांना वेठीस का धरावं? प्रशासनाने लवकरात लवकर आमच्या मागण्या पूर्ण कराव्या हीच आमची रुग्ण प्रशासनाला विनंती आहे.